अमळनेर शहरातील मंगलमूर्ती चौकातील हातात मशाल असलेले शिल्प तब्बल 20 दिवसांनी उघडले आहे. पालिकेने या ठिकाणी हे शिल्प उभारले आहे. मात्र शिवसेना फुटीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने हातात मशाल असलेले चिन्ह स्वीकारल्याने नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर ते झाकण्यात आले होते. सदर आचारसंहिता 26 नोव्हेंबरला संपली. कालच नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. मात्र प्रशासनाला झाकलेले शिल्प उघडण्याचा विसर पडला होता. तब्बल 20 दिवसांनंतर प्रशासनाला त्याची जाग आली आणि सोमवारी ते शिल्प उघडण्यात आले. त्यामुळे चौकाच्या सौंदर्यात भर पडली आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर ही अमळनेर शहरात खुलेआम वेश्या व्यवसाय सुरू असल्याचा आरोप करत त्यावर तात्काळ कारवाई करण्याबाबत अमळनेर उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडेवार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक विकास देवरे उपस्थित होते. गांधलीपुरा दर्गा अली मोहल्ला परिसरातील नागरिकांनी हे निवेदन दिले. यावेळी निवेदनानुसार अजंता टॉकीजच्या मागील भागातील वेश्या व्यवसायाबाबत औरंगाबाद उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. सदरील याचिकेवर सुनावणी झाल्यानंतर नुकतेच उच्च न्यायालयाने बंदचे आदेश दिले. सदरील आदेशाच्या प्रती अमळनेर पोलीस स्टेशन व उच्चस्तरीय अधिकारी यांना देण्यात आल्या आहेत. मात्र सदरील कुंटणखाने वेश्या व्यवसाय खुलेपणाने सुरू आहेत. त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. सदर कुंटणखान्यांच्या आजूबाजूला रहिवाशी परिसर असल्याने चांगल्या परिवारातील महिला व मुलींना रस्त्याने चालणे देखील अवघड झाले आहे. चांगल्या घरातील महिलांना लोक त्याच नजरेने बघतात, छेडछाड करतात. तरी तात्काळ कारवाई न केल्यास 26 जानेवारी 2025 रोजी प्रांताधिकारी कार्यालयातील पटांगणात संवैधानिक पद्धतीने उपोषणास बसावे लागेल व होणाऱ्या परिणामास आपले कार्यालय सर्वस्वी जबाबदार राहील असा इशारा यात देण्यात आला आहे. थंडी वाढल्याने अमळनेर शहरात अंडीही महाग झाली आहेत. 30 अंड्यांचा ट्रे 170 रुपयांवरून 200 रुपयांपर्यंत पोहोचला आहे. किरकोळ बाजारात डझनामागे 12 रुपये वाढले आहेत. यापूर्वी किरकोळ बाजारात अंडी 84 रुपये डझन या भावाने विकली जात होती. आता डझनाला 96 रुपये मोजावे लागत असून हा दर सर्वाधिक असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. हिवाळ्यात अंड्यांचे दर नेहमीच वाढतात, पण यंदा झालेली वाढ सर्वसामान्यांचे नियोजन कोलमडून टाकणारी आहे. थंडी वाढत असल्याने अंड्यांना वाढती मागणी असून पुरवठा कमी पडत आहे, त्यामुळे दर वाढले आहेत. वातावरणातील गारठा वाढत असल्याने आता अंड्यांची मागणी वाढत असून पुरवठा कमी असल्याने दर वाढले आहेत. हे आतापर्यंतचे सर्वाधिक दर आहेत.
राष्ट्रीय लोक अदालतीत 108 खटले निकाली लागले असून 83,80,018 रुपयांची वसुली करण्यात आली आहे. तर 3 महिला सासरी नांदण्यास गेल्या आहेत. सोनाली संदीप मिस्त्री यांनी आपल्या पती संदीप काशीनाथ मिस्त्री विरुद्ध तक्रार केली होती. त्यांना 5 वर्षांचा कार्तिक नावाचा मुलगा आहे. वर्षांपासून ते अलिप्त राहत होते. ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी मध्यस्थी केल्याने लोकन्यायालयात समझोता होऊन सोनाली सासरी नांदायला गेल्या. तसेच चोपडा तालुक्यातील वर्डी येथील दीपाली हिरालाल पाटील यांनी 2022मध्ये पती हिरालाल सुरेश पाटील यांच्या विरुद्ध कौटुंबिक हिंसाचाराची तक्रार केली होती. ॲडव्होकेट शिवकुमार ससाने यांनी समझोता घडवून आणला. एकूण 3 कुटुंबात समझोता घडवण्यात यश आले. प्रलंबित 1233 खटल्यापैकी 56 प्रकरणे निकाली निघालेत. त्यात 54,66,789 रुपये वसूल करण्यात आले. तसेच दाखलपूर्व 3477 खटले लोकन्यायालयात ठेवण्यात आले होते. त्यात 52 खटले निकाली निघाले व 29,13,229 रुपये वसुली करण्यात आली. पॅनल प्रमुख म्हणून तदर्थ न्यायाधीश छाया पाटील, वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश प्रवीण देशपांडे, सहदिवानी न्यायाधीश निलेश यलमाने, सहदिवानी न्यायाधीश अमिता यादव, पॅनल सदस्य advocate Rajendra Bhadane, advocate Jitendra Sali, advocate Jyoti Birhade यांनी काम पाहिले. लोकन्यायालय यशस्वी करण्यासाठी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट यज्ञेश्वर पाटील, उपाध्यक्ष advocate Nandlal Suryavanshi, advocate Chetana Patil, advocate Rakesh Patil, advocate Kishor Bagul, advocate G Y. Vinchurkar, advocate Gopal Sonawane, advocate Vilas Wani, advocate Jagdish Badgujar, advocate Prashant Sandanshiv, advocate P R. Badgujar, advocate Dilip Patil, advocate Pradeep Patil, advocate Madhuri Dhivare, advocate Pranita Gandhalikar, Pratap Wagh, PS Pandav यांनी सहकार्य केले. परभणी येथील घटनेचा अमळनेर येथे वंचित बहुजन आघाडीतर्फे जाहीर निषेध करून भारतीय संविधान प्रतिकृतीची विटंबना झाल्याने अमळनेर प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सदर घटनेचे तातडीने न्यायालयीन चौकशी करण्यात येऊन पोलीस निरीक्षक अशोक घोरांसह पोलिसातील गुंडांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व निर्दोष लोकांवरील खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत, अन्यथा वंचित बहुजन आघाडीतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा निवेदनातून दिला आहे. सदर निवेदन देताना भीमराव वानखेडे, पंकज वानखेडे, सचिन अहिरे, महेंद्र बैसाने, मुकेश मैराले, गुलाब कोळी, बापू भामरे, दीपक सैदाने, मंगला सोनवणे, माया सैदाने, पोपट निकम, दिनेश सोनवणे, बायजाबाई भिल उपस्थित होते.
CTMC Mumbai आणि राष्ट्रीय उच्च शिक्षा अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने प्रताप महाविद्यालयात आयोजित फॅशन डिझायनिंग प्रमाणपत्र अभ्यासक्रमाचे उद्घाटन 16 डिसेंबर रोजी करण्यात आले. सदर अभ्यासक्रमासाठी 150 विद्यार्थिनींनी नोंदणी केली असून हा अभ्यासक्रम 2 बॅचमध्ये मोफत असणार आहे. या अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण प्राध्यापिका गौरी येरुणकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिले जाणार आहे. उद्घाटन प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर AB Jain, उपप्राचार्य डॉक्टर कल्पना पाटील, डॉक्टर मुकेश भोळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर वंदना पाटील यांनी केले. यावेळी CTMC मुंबईचे प्राध्यापक CK Sharma आणि प्राध्यापिका गौरी येरुणकर उपस्थित होते. तालुक्यातील सडावण येथील देवदत्त मंदिर व जीवनश्री व जीवनज्योती ब्लड सेंटर अमळनेर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर घेण्यात आले. यात 34 दात्यांनी रक्तदान केले. शिबिरासाठी धुळे रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर SS Patil व रक्तपेढी तंत्रज्ञ शुभांगी माळी, वेदांत कुलकर्णी, मानसी कुलकर्णी, अक्षय बोरसे, योगेश महाले यांच्यासह समाजकार्य महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक सागर कोळी यांनी मेहनत घेतली. अमळनेर तालुक्यातील नीम येथे अंगणात लावलेल्या 2 दुचाकी रात्रीतून चोरीला गेल्याची तक्रार मारवड पोलिसात नोंदविण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नीम येथील मयूर चंपालाल पाटील यांची 35,000 किमतीची होंडा शाईन मोटरसायकल क्रमांक MH 19 DD 8741 ही 13 रोजी रात्री 9:30 वाजता अंगणात लावली होती. मात्र सकाळी 8 वाजता पाहिले असता दुचाकी दिसून आली नाही. परिसरात शोध घेताना समजले की गावातील सुशीलकुमार सुधाकर पाटील यांची 25,000 किमतीची विना क्रमांकाची होंडा युनिकॉर्न गाडी ही चोरीला गेली आहे. मयूर पाटील याने मारवड पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सचिन निकम हे करीत आहेत. मला मंत्रिपद मिळालेले नसले तरी माझ्या कामकाजात फरक पडणार नाही. प्रामाणिकपणे आणि आनंदाने काम करत राहणार आहे. जनसेवेसाठी मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र पक्षश्रेष्ठींनी जो निर्णय घेतला त्यावर आपली कोणतीही नाराजी नाही, या शब्दात माजी मंत्री तथा अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल पाटील यांनी नागपूर येथे मीडियाशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. आमदार पाटील यापुढे म्हणाले की मी मदत व पुनर्वसन खात्याचा मंत्री असताना शेतकऱ्यांच्या खात्यावर DBTद्वारे नुकसान भरपाईचे पैसे कसे पडतील आणि शेतकरी बांधवांना न्याय कसा देता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न केला.
सभागृहात असेल किंवा सभागृहाच्या बाहेर असेल, शेतकरी व जनतेच्या प्रश्नासाठी कायम आक्रमक राहिलो. त्यामुळे साहजिक आहे मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु पक्षश्रेष्ठींनी सामाजिक समतोल राखण्यासाठी आणि काही सिनियर आमदार असतील त्यांना न्याय देण्यासाठी मला थांबविण्याचा निर्णय घेतला असेल. मात्र माझी कोणतीही नाराजी नाही आणि राहिला विषय माझ्या कामकाजाचा, तर त्यात कोणताही फरक पडणार नाही. गेल्या 5 वर्षात जनतेच्या हितासाठी जशी आक्रमकता होती तशीच या 5 वर्षात देखील कायमच राहील. विशेष करून अमळनेर विधानसभा मतदारसंघाचा मी आमदार असल्याने या ठिकाणी विकासाचे सुरू असलेले पर्व थांबणार नाही. राहिलेली सर्व विकास कामे निश्चितपणे पूर्ण होतील असा विश्वास आमदार पाटील यांनी व्यक्त केला. बालविवाह रोखण्यासाठी आवश्यक त्या प्रतिबंधक उपाययोजना राबवण्यात याव्यात. सर्व शासकीय यंत्रणांनी विवाहाशी संबंधित सर्व घटकांच्या संपर्कात राहून प्रतिबंधक कायद्याची जनजागृती करून बालविवाह रोखले पाहिजेत असे आवाहन उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी केले. उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनात अमळनेर व चोपडा विभागाच्या महसूल अधिकारी, आरोग्य विभाग, पोलीस अधिकारी, पंचायत समिती व नगरपरिषद अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक बोलावली होती. यावेळी उपविभागीय अधिकारी मुंडावरे यांनी सांगितले की गावातील आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, तलाठी यांनी लग्न होत असलेल्या मंगल कार्यालय, मंदिर, शाळा आदी ठिकाणचे मालक, भटजी व इतर संबंधित व्यक्तींच्या भेटी घेऊन त्यांना कायद्याची जाणीव करून बालविवाह होऊ न देता पोलिसांना कळविण्याचे आवाहन करा. पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन कारवाई करावी. दवाखान्यात येणारी गर्भवती महिलांच्या बाबतीत सखोल चौकशी करून त्यांच्या वयाची खात्री करा. अल्पवयीन असल्यास त्याची माहिती तातडीने कळवावी, जेणेकरून लगेचच दखल घेता येईल असे आवाहन केले. या बैठकीस अमळनेर व चोपड्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी आबासाहेब घोलप, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, चोपडा तहसीलदार भाऊसाहेब थोरात, गटविकास अधिकारी NR Patil, तालुका वैद्यकीय अधिकारी NR Patil, मुख्याधिकारी तुषार नेरकर, चोपडा शहर पोलीस निरीक्षक MD Salve, Chopra ग्रामीण पोलीस निरीक्षक KM Karamkar, API Jibhau Patil, API PT Wagh, बालविकास प्रकल्प अधिकारी जयमाला शिरसाट, माधवी चौधरी, योगिता चौधरी, मोहिनी धनगर, आनंद पगारे, किशोर वानखेडे, प्रदीप लासूरकर, KB Surve, RL Patil, SM Valvi हे हजर होते.